गरिबांच्या लेकरांचं शिक्षण म्हणजे जिल्हा परिषदच्या शाळेतलं शिक्षण. मध्यमवर्गीयांचं लोकांचं शिक्षण एक वेगळी व्यवस्था आहे त्यांची, आणि उच्चवर्णीयांच्या लेकरांचं शिक्षण मात्र वेगळं आहे. कॉन्व्हेंट स्कूल वगैरे मोठ्या आंतरराष्ट्रीय लेवलचा त्यांचा अभ्यासक्रम आहे. मध्यमवर्गीयाचा म्हणजे देशपातळीवरला त्यांचा अभ्यासक्रम आहे आणि राज्य लेवलवरचा छोटा अभ्यासक्रम, म्हणजे ज्या अभ्यासक्रमातून हे लेकरं घडली नाही पाहिजे, शिकली नाही पाहिजे, कुठल्याही मोठ्या हुद्द्यावर नाही गेली पाहिजे, अशा पद्धतीचं हे शासनाचं धोरण आहे. अर्थातच जी वर्णव्यवस्था आपण जुन्या काळात मानत होतो ती वर्णव्यवस्था आता शिक्षण व्यवस्थेमध्ये यायला लागली. शिक्षण व्यवस्थेमध्ये वर्णव्यवस्था निर्माण होते आणि या वर्णव्यवस्थेमध्ये अत्यंत गोरगरिबांच्या लेकरांचं शिक्षण उद्ध्वस्त होतंय आणि त्याचाच एक भाग म्हणून हे संच मान्यतेचा 15 मार्चला काढलेला आदेश. शिक्षकांची संख्या कमी केलं आणि कमी केलेल्या शिक्षकाला वेगवेगळ्या प्रकारची पहिली ते पाचवी पर्यंत 2 शिक्षक, त्यातला एक BLO वर्षभर, एक मुख्याध्यापक, रोज नवे नवे टप्पे. गेल्या वर्षी तर मला सांगायला म्हणजे दुःख होतंय, गेल्या वर्षी कधी नव्हे ते या 35 वर्षामध्ये सगळ्यात बेकार जर विद्यार्थ्याच्या दृष्टीने जर कोणतं वर्ष असेल तर ते गेल्या वर्षीचं वर्ष. शेकडो उपक्रम राबवले आपण कामाला कालावधी, विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेचा आणि त्या उपक्रमाचा काही संबंध नाही. त्यामध्ये शिक्षकाला गुंतवून ठेवलं गेलं वर्षभरात, कुठलंच काही शिकू दिले नाही. पहिले 2 महिने तर त्या सेतूमध्येच घातले, सेतूमध्ये जाणीवपूर्वक घातले ते. आणि अशा पद्धतीनं लेकरांचं शिक्षण उद्ध्वस्त होते म्हणून आमची विनंती असणार आहे. हा GR निघाला 15 मार्चला, आचारसंहिता कधी लागू झाली? 16 मार्चला, बरोबर आहे का बघा. हा आदेश काढताना सुद्धा शासन हे सचिव लेवलचे लोक कसा विचार करतात की हा आदेश वाचल्याबरोबर त्याची जी तीव्रता असते, त्याचा जो राग असतो तो व्यक्त नाही करता आला पाहिजे, दाबून टाकलं पाहिजे त्यांना. 16 मार्चला आचारसंहिता आली, 15 मार्चला आदेश निघाला, त्याला आंदोलन नाही करता येणार कुणाला. कसं असतं, कुठली गोष्ट पाहिल्याबरोबर माणसाला राग येतो, महिना 2 महिने 4 महिने गेले की माणसाची तीव्रता कमी होते. आणि म्हणून अशा पद्धतीने हा आदेश काढला गेला. कसल्याही प्रकारच्या शिक्षक संघटनेला किंवा कुठल्या शिक्षण तज्ञाला याच्यामध्ये विचारलं गेलं नाही की यामधून म्हणजे कशा पद्धतीने गोरगरिबांच्या लेकरांचं शिक्षण उद्ध्वस्त होणार. आणि म्हणून आमची भूमिका अशी आहे, खरं तर हे आंदोलन इथं जिल्ह्याच्या विरोधातलं नाही, जिल्ह्याच्या विरोधातलं नाही. राज्यानं जे घेतलेले निर्णय आहेत ते पुन्हा एकदा दुरुस्त करून हे निर्णय बदलावे, योग्य निर्णय घ्यावेत, यासाठी पहिल्या टप्प्यातलं आंदोलन आहे, पहिला टप्पा आहे. यापुढे आपल्याला याही पेक्षा तीव्र आंदोलन करावे लागेल आणि ही आंदोलनाची अत्यंत योग्य वेळ आहे, अत्यंत योग्य वेळ आहे. नाक दाबलं की तोंड उघड. आत्ताचा काळ, आता हे ऑक्टोबरपर्यंत अत्यंत महत्वाचा काळ, अत्यंत महत्वाचा. आत्ताच काय ते आपल्याला जोर लावावा लागला, नाही जोर लावण्यात आपण कमी पडलो की आपला विषय संपला. आणि म्हणून आता हा काळ अत्यंत महत्वाचा असल्यामुळे आपण शासनाला सांगतोय की या आदेशातल्या ज्या त्रुटी आहेत हा आदेश रद्द करावा.
आणि यातल्या त्रुटी दुरुस्त करून नव्यानं अशा पद्धतीचा आदेश काढावा, ही आपली पहिली भूमिका आहे. आता मुख्याध्यापकाची पद्धत अजिबात राहणार नाही त्या संच मान्यतेनुसार. पुन्हा ज्यांना मुख्याध्यापक केलं, एक गोष्ट सांगतो, मुख्याध्यापकाचं नाव नाही, राज्याने एक पत्र काढलं सगळ्या जिल्हा परिषदला राज्यातल्या, की जे जे पदवीधरातून मुख्याध्यापक झाले त्यांना एक वेतनवाढ देण्याच्या संदर्भात आर्थिक तरतूद करायची आहे आणि आपल्या जिल्ह्यामध्ये पदवीधरातून किती मुख्याध्यापक झाले त्याची माहिती तात्काळ राज्य शासनाला कळवा, अशा पद्धतीचं पत्र जिल्हा परिषद सर्व राज्यातल्या जिल्हा परिषदला आलं. नवल असं आहे, राज्यातल्या जवळपास 27 जिल्हा परिषदेने ही सगळी माहिती पाठवली, पण आपल्या लातूर जिल्हा परिषदेने मात्र ही माहितीच पाठवली नाही. ही अत्यंत मोठी शोकांतिका आहे. अहो, राज्य शासन इकडे भांडून भांडून संघटनेला काहीतरी देऊ पाहतंय, विचार करू पाहतंय, तर जिल्हा परिषदेची माहितीच पाठवत नाही. 26 सप्टेंबरला शासनाने आदेश काढला, पदवीधरातून मुख्याध्यापक झाल्यावर त्याला एक वेतनवाढ दिली पाहिजे, दिली पाहिजे. त्याच्यामध्ये घोळ घालून यांनी कुणालाही वेतनवाढ दिली नाही. शासनानं पत्र पाठवलं, तुमच्या जिल्हा परिषदेमध्ये किती लोक आहेत असे माहिती पाठवा, किती आर्थिक तरतूद करावी लागेल त्याच्या विचारासाठी माहिती पाठवा म्हणून सांगितलं, या जिल्हा परिषदेने पाठवलं नाही. आणि म्हणून अशा जिल्हा परिषदेचा पहिल्यांदा मी निषेध करतो, हे पाठवायला पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट, नवसाक्षर भारत योजना गेल्या वर्षी आली, आपण सगळ्यांनी बहिष्कार टाकला त्याच्यावर. मी सगळ्या शिक्षकांचं अभिनंदन करतो. आता पुन्हा आणखी एक नवीन पत्र आलं, परवाच आले पत्र. त्या पत्रात असं लिहिलंय की आता नवसाक्षर भारत योजना राबवण्यासाठी आर्थिक तरतूद करण्यात आलेली आहे आणि मुख्याध्यापक आणि शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष दोघांच्या नावावर संयुक्त खातं काढावं आणि देणार किती? 200 रुपये, 200 रुपये देणार. आणि नवभारत साक्षरतेची योजना आपल्याला राबवायच्या नवीन पत्र नाही. आपण गेल्या वर्षी बहिष्कार टाकला, आपला बहिष्कार हा कायम याच्यावर असायला पाहिजे, कारण RTE नुसार 18 ते 35 वर्षांच्या वयोगटातल्या लेकरांच्या शिक्षणाची जबाबदारी ही प्राथमिक शिक्षकावर नाही आहे. आणि म्हणून आपल्याला पुन्हा एकदा निर्णय घ्यायचे आहे की या जिल्ह्यातल्या कोणी नवभारत साक्षरचं काम करायचं नाही आणि कुणीही खातं काढायचं नाही. खातं काढून बसलो, खातं काढून बसलो, 200 देणार आणि त्याच्या ऑडिट करायला 500 मागणार, तर 200 रुपयाचा ऑडिट करायला 500 मागणार. आणि म्हणून अशा पद्धतीनं नवभारत साक्षरतेमध्ये आपण काम करायचं नाही, त्याच्यावरती आपला कायम बहिष्कार राहील, अशा पद्धतीचा तुम्हा आमचा सगळ्यांचा हा निर्णय आहे. दुसरा विषय आहे, खरं तर अनेक कामं ऑनलाईन झालेली, प्रगतीचं लक्षण आहे, असो, डिजिटल इंडिया. परंतु शिक्षकाला किंवा मुख्याध्यापकाला ऑनलाईन कामं करण्यासाठी कसल्याही प्रकारच्या शासनानं सुविधा आतापर्यंत दिलेल्या नाही. बरोबर आहे? कसलीच सुविधा नाही, त्यासाठी कसलीही आर्थिक तरतूद केलेली नाही. बरोबर आहे? त्यासाठी कसलीच आर्थिक तरतूद नाही, सुविधा नाहीये. आणि सगळी कामं ऑनलाईन केली पाहिजेत आणि तीही तुमच्या मोबाईलवर. हे असं करत करत आपल्या सगळ्यांचे मोबाईल हे आता शासनाचे मोबाईल आहेत की काय असं वाटायला.
शासनाने घेऊन दिलेत की काय आता तुम्हाला सगळ्यांना हे काम करा अशा पद्धत. आणि म्हणून या राज्यातल्या जवळपास 11 जिल्ह्यांनी असा निर्णय घेतला. ह्या सगळ्या शासकीय जे ग्रुप आहेत आपले, केंद्र प्रमुख असेल, तालुक्याचा ग्रुप असेल, जिल्ह्याचा ग्रुप, ह्या सगळ्या ग्रुपमधून सगळ्यांनी लेफ्ट व्हायचं. अजिबात कोणी हे आदेश पाळायचे नाही. व्हॉट्सअपवरले आदेश पाळायचं नाही किंवा त्या व्हॉट्सअपमध्ये आपण जॉईनच व्हायचं नाही. सामान्य प्रशासन विभागाने एक शासन आदेश काढलेला आहे की व्हॉट्सअपवरले आदेश पाळणं हे कर्मचाऱ्याला बंधन नाहीये. या आदेशाच्या आधारे आपण जरा त्याच्यातून लेफ्ट होऊया आणि मग हे ऑनलाईनचे कामं तर करायचा विषय, सुविधा द्या, आपण करूया.